शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण कपाशीचं उत्पन्न अधिक वाढवता कसं येईल कमी खर्चामध्ये त्याविषयी थोडं जाणून घेऊया. तर आज मी एका प्लॉटमध्ये आलो. एक प्लॉटमध्ये आलो असता इथे मी एका झाडाचं निरीक्षण केलं. एक नाही अनेक झाडांचं निरीक्षण केलं. निरीक्षण करता असं आढळलं की या झाडाला जवळपास तीन गळफांद्या आहेत. आता गळफांद्या कोणत्या हे लक्षात घ्या. हे जे आपण पाहतो आहेत बुडापासून ज्या मुख्य फळफांदीसोबत स्पर्धा करतात वाढण्यासाठी त्याला गळफांदी असे म्हणतात. आता या झाडाला पाहतो आहेत एक गळफांदी, दादा इथे तिथून दादा तुम्ही पहा, एक गळफांदी हे आहेत, एक गळ ह्या इथून लागलेल्या आहेत. एक गळफांदी एक, दुसरी गळफांदी हे आहेत, तिसरी गळफांदी हे आहेत. आता गळफांदीला जर पाहिलं आपण, बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निरीक्षण करू, या गळफांदीला पात्यांची संख्या फार कमी आहेत, नाहीच्या बरोबरीत आहेत. बघा एवढं मोठी हे गळफांदी स्पर्धा करतायत या मुख्य फळफांदीसोबत, परंतु पाती नाही आहेत. मग अशा वेळेस याला आपल्याला फुकट पोसायचं का हा प्रश्न येतो. तर अशा वेळेस आपण जर या गळफांदीचा शेंडा कापला या पद्धतीनं, फक्त वरचा शेंडा, कोहळा भाग जोपर्यंत आहे तितका, तर आपल्याला जसं आता दुसरी गळफांदी आपण हे पाहतो आहेत, बघा याला काही दिसतात माल, फक्त दोन पात्या दिसत आहेत. तर दोन फांदी फांदीचा आपण ह्या शेंडा कापला. शेंडा कापल्यानंतर इथून येणारी ही जे फळफांदी आहे, गळफांदीला उपफळफांदी आहेत, या फळफांदीची चांगली वाढ होईल आणि याची पातींची सिरीज आणि बोंडांची सिरीज वाढेल या येणेप्रमाणे याप्रमाणे. तर आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी याच्यावर अभ्यास केला थोडा तर आपल्या लक्षात येईल की आपल्या शेतात ज्या गळफांद्या आहे, ज्या अविभाज्य झाडाचे एक अंग आहेत, तर याला आपण कट करून जर आपण त्या कापल्या तर निश्चितच आपल्या पिकामध्ये वाढ होईल. आता दुसरं कारण असं आहे की गळफांदी हे काय करतं, गळफांदी हे फुकट न्यूट्रिशन घेतं आणि जिवंत असतं. मुख्य फळफांदीचं न्यूट्रिशन घेऊन, अन्नद्रव्य घेऊन, जसं एन पी के, नत्र, स्फुरद, पालाश, त्यानंतर zinc, ferrous, magnesium, sulphur, boron यासारखे घटक ते घेऊन हे निकामी स्वरूपात फक्त वाढतात, हे बिनकामाचे असतात. म्हणून आपल्याला यांना कट करून त्यांना अधिक पाती, फुलधारणा, बोंड कसं घेता येईल याचा विचार करून आपल्याला या पद्धतीनं जर नियोजन केलं, गळफांदीचे शेंडे कापून, आता बघतोय आपण या झाडामध्ये, या झाडामध्ये हे जे गळफांदी आहेत हिला काहीच नाही आहे, तर अशा वेळेस याचेही आपण शेंडा कापून याच्यातही आपण आपलं उत्पन्न वाढवू शकतो. अशा वेळेस जे झाडं समजा अंगबाह्य गेले असेल, म्हणजे जास्त वाढ असेल, तर त्या झाडांमध्ये इतरत्र कोणतीही वाढ थांबवणारे औषधं मारण्यापेक्षा जर आपण त्याचे शेंडे कापले, फक्त वरचा शेंडा येण्याप्रमाणे ह्या, तर त्याचा फायदा खूप चांगला होतो. कारण की शेंडे कापला तर हे जे फळफांद्या असतात, उपफळफांद्या असतात, या फळफांद्यांची वाढ चांगली होते. म्हणजे जे आज मार्केटमध्ये मिळणारे जे घटक आहेत, दोन चार असे घटक आहेत की ज्याच्यामुळे झाडाची वाढ थांबतात. भरपूरसे शेतकरी म्हणतात की बुवा आपल्याला वाढ थांबवायची आहे, तर त्यापेक्षा शेंडे कापलेले हे कधीही चांगलं असते, त्यामुळे फळफांद्यांची चांगली वाढ होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण त्या औषधांचा वापर करतो त्यावेळेस झाडामधलं क्लोरोफिल वाढतं आणि झाड हिरवकंच आपल्याला दिसेल, परंतु झाडामध्ये एक प्रकारचा कडकपणा येतो. तर हाही कडकपणा नको, झाड लवचिक असायला पाहिजे, लवयुक्त असायला पाहिजे, यासाठी हे आपले प्रयत्न असतात. आणि जेवढं झाड लवयुक्त राहील तेवढी त्या झाडाची चाल समोर पातींची चाल हे अधिक असते. हे शेतकऱ्यांनी जाणून घ्यायला पाहिजे आणि याप्रमाणे अभ्यास करून आपल्या शेतीमध्ये आपण वेगवेगळे प्रयोग करायला पाहिजे. धन्यवाद.